मानवतेचे पुजारी संत गाडगे महाराज यांच्याबद्दल आपल्याशी संवाद साधणार आहे. राष्ट्रसंत गाडगे महाराजांचा जन्म तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर रोजी अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील सेनगाव या गावी झालेला आहे. त्यांच्या वडिलाचे नाव झिंगराजी जानोरकर तर आईचे नाव सखुबाई होते. खेड्यातील परंपरेत राहणारं हे परीट समाजाचं कुटुंब. त्या काळी परीट समाजाची स्थिती गरिबीचीच होती. गावातील धोबीकाम करायचं, शेतातील शेतकाम करायचं आणि त्यावर गुजराण करायचं. परंतु त्या काळी जसं इतर समाजात काही अन अनिष्ट अशा रूढी होत्या, त्याच पद्धतीने ह्या परीट समाजामध्ये सुद्धा अनिष्ट अशा रूढी रुजलेल्या होत्या. मुलगा झाला तरी जेवण देताना दारू द्यायची, लग्न असेल तरी जेवणाबरोबर दारू द्यायची, एखादी मयत असेल तरी लोकांना भोजन देऊन त्याच्या अगोदर दारू पाजायची. अशा स्थितीमध्ये झिंगराजी जानोरकर हे व्यसनाधीन झाले आणि व्यसनाधीन झाल्यामुळं साहजिकच कर्जबाजारी झाले, सर्व जमीन विकून टाकली आणि बेरोजगार बेघर झाले. त्यातच झिंगराजी जानोरकरांचं निधन झालेलं आहे. अशा अवस्थेत लहानग्या ढेबोजीला घेऊन माता सखुबाई ह्या आपल्या दापोर येथील भावाच्या घरी आल्या आणि तेथे त्या शेतीतलं भावाला मदत करू लागल्या, कधी लोकांची मोलमजुरी करू लागल्या आणि ढेबोजी लहानगा गुरेढोरे घेऊन मामाची चारायला जात. तिथेच सवंगड्यामध्ये भाजी भाकरी खाल्ल्यानंतर गाणे म्हणत, कीर्तन म्हणत, कधी कधी कीर्तनाला जात आणि हा ढेबोजी हा खऱ्या अर्थाने समाजाच्या जाणीवेने समृद्ध झालेला आहे. खरं तर त्यांचं लग्न झालं होतं, त्यांना चार मुलंही होती, तरीसुद्धा समाजाचं जे वैराग्य, समाजामध्ये जे अज्ञान, अंधश्रद्धा, कर्मकांड याचं स्तोम माजलं होतं, या समाजाला यातून मुक्त केलं तर खऱ्या अर्थाने देशसेवा होईल म्हणून त्यांनी आपल्या प्रचार कार्याला सुरुवात केली.
त्यांची आई त्यांना म्हणायची की आपण वट्टी लोक, आपली लायकी फुटक्या कवडीची सुद्धा नाही. म्हणून ते ऐकून गाडगेबाबांनी एका कानात फुटकी कवडी तर दुसऱ्या कानात एक बांगडी, डोक्यावर झिंजा, त्यावर खापर आणि अंगावर अनेक वस्त्रांचं शिवलेलं अंगरखा आणि धोतर, एका पायात स्लीपर, दुसऱ्या पायात दुसरी साधी चप्पल, अशा पद्धतीने हा वेश गाडगेबाबांचा होता. यातून त्यांना या देशातील दारिद्र्य दाखवायचं होतं, विषमता दाखवायची होती. असा आयुष्यभर बाबांनी वेश धारण केला. त्यानंतर गाडगेबाबा घरदार सोडून गावोगाव फिरू लागले. हातामध्ये त्यांनी झाडू घेतला. दिवसा संपूर्ण गाव झाडायचं आणि रात्री दोन दगड घेऊन कीर्तनाला सुरुवात करायची. ते म्हणायचे, गोपाला गोपाला देवकनंदन गोपाला, सांभाळ ही तुझी लेकरे, पुण्य समजती पापाला. अशा अर्थाने त्यांनी कीर्तनाला सुरुवात केली की लोक जमायचे आणि मग त्यांचं कीर्तन तल्लीन होऊन ऐकायचे. सांभाळ ही तुझी लेकरे, पुण्य समजती पापाला, असं गाडगेबाबा का म्हणत? कारण त्या काळी समाजामध्ये दारू पिणं म्हणजे प्रतिष्ठा समजली जायची, देवाला बोकड कापलं म्हणजे प्रतिष्ठा समजायचे, कर्मकांड केलं, देवधर्माला जाऊन आलं म्हणजे पुण्य समजायचे. परंतु कधी त्यांनी इतर समाजसेवा जनतेमध्ये पाहिली नाही आणि म्हणूनच ते म्हणायचे की हे बाबांनो, तुम्ही कर्ज काढू नका, दारू पिऊ नका, शेतात काबाड कष्ट करा, एक वेळ अर्धी भाकरी खा पण मुलांना शिकवा, कधीही सावकाराकडून कर्ज घेऊ नका. अशा पद्धतीचं देवाला कोंबडं बकरं कापू नका, माणसातच देव आहे त्यालाच तुम्ही शोधा, अशा पद्धतीचं ते विचार मांडत होते. आणि अहोरात्र दरेक गाव गावातून ते जाऊन लोकांमध्ये कीर्तनाच्या माध्यमातून लोक जागर करत होते. दिवसा गाव स्वच्छ करून गावातलं आरोग्य चांगलं ठेवायचे आणि संध्याकाळी लोकांच्या मनातील साचलेला जो अंधश्रद्धेचा मळ आहे तो मळ बाहेर काढायचे. आणि मग गाडगेबाबा लोकांना सांगायचे की बाबांनो, भुकेल्याला अन्न द्या, तहानलेला पाणी द्या, उघड्या नागड्यांना वस्त्र द्या, गरिबांना, गरीब मुलांना शिक्षण द्या, बेघरांना आश्रय द्या, आधू अपंगांना रोग्यांना औषध द्या, बेघरांना काम द्या, मुके जे प्राणी आहेत, पक्षी आहेत त्यांना अभय द्या आणि जे दुःखी आहेत, निराश आहेत त्यांना आधार द्या. अशा पद्धतीने बाबांचा उपदेश असायचा. बाबा कधी पंढरपूरला गेले तरी विठ्ठल मंदिरात जात नव्हते, परंतु तिथं जे भक्तांनी अस्वच्छ असं वातावरण केलेलं आहे ते खराट्याने आपले स्वच्छ करायचे आणि मग तिथंही कीर्तन करायचे. असं बाबांचं कार्य अहोरात्र चालू आहे. त्यांच्या जीवनातील दोन तीन गोष्टी मी आपल्या स समोर सादर करतो. एकदा असंच एका विदर्भातील गावामध्ये पोळ्याचा सण होता आणि पोळ्याचा सण असताना त्या गावातील त्यांनी दिवसभर झाडलोट केली आणि संध्याकाळी पाटलीच्या दारात ते गेले, वाड्यावर गेले आणि म्हटले, माई मला भाकर वाढ. त्या पाटलीनबाईंनी शिळी भाकरी आणली, ती बाबाच्या हातात दिली. बाबा म्हटले, माये आतमध्ये पोळ्याचा वास येतोय आणि तुम्हाला शिळी भाकरी दिलीस. यावर त्या पाटलीचा राग अनावर झाला आणि ती म्हटली आपल्या नवऱ्याला, हो इकडे या, हा भिकारडाचे भिकारडा आणि वरून मला पोळी मागतोय. त्या पाटलांनी थोडाही विचार न करता बायकोच्या आज्ञेत जाऊन काट्याची एक पांदी काढली आणि बाबांच्या नडगीवर रक्तबंबाळ होईपर्यंत सपासप मारली. बाबा एक क्षणभर काही बोलले नाहीत, सरळ निघून गेले. शाळेजवळ बसले. शाळेच्या तिथं काटे लागलेले हाताने काढले, त्यावर पाणी शिंपडलं आणि लागली संध्याकाळी कीर्तनाला गेले. कीर्तनामध्ये कसलाही राग न ठेवता बाबांनी मधुर असं कीर्तन केलं, मानवतेचे विचार मांडले. आणि ज्यावेळेस पाटील आणि पाटलीन यांनी ते प्रसंग पाहिला त्यावेळेस शहाळे आले की बाबा आमचं फार चुकलेलं आहे, आपण इतके विज्ञान अस विज्ञ इतके तुम्ही मानवतेचे पुजारी असतानाही आम्ही तुम्हाला त्रास दिला. तसाच एक दुसरा भाग आहे की लोकांमध्ये देवांना कोंबडं बकरं कापायची प्रथा जास्त आहे. मांढरदेवी ही जे भोर तालुक्यातील वाईजवळचं गाव आहे, भोरजवळील वाई तालुक्यातील गाव आहे, त्या गावामध्ये बोकडांचा बळी दिला जायचा आणि खूप बोकडं त्या ठिकाणी कापली जायचे. बाबा त्या ठिकाणी गेले, ज्या ठिकाणी वेदी, ज्या ठिकाणी बोकड कापले जायचे तिथंच त्यांनी जाऊन आपली मान त्या कसायाला दिली. ते म्हटले, बाबा काय करताय? नाही म्हटले, ते बोकड कापू नका, अगोदर मला कापा, मग त्यांना कापा. आणि बाबाच्या ह्या सत्याग्रहानंतर अनेक वर्ष त्या मांढरदेवीची यात्रा बोकडाची बंद झालेली होती. बाबासाहेबांनी खरं तर गाडगेबाबांच्या बाबतीत त्यांचे फार संबंध चांगले होते.
गाडगे महाराजांनी अनेक धर्मशाळा, अनेक पानोठे बांधले, अनेक अनाथालय बांधली, नदीवरचे घाट बांधले आणि बाबांच्या ह्या कार्यामुळे लोकांनी अनेक जमिनी त्यांना दिल्या. त्यांचं रत्नागिरी भागात कीर्तन होतं आणि त्या कीर्तनामध्ये त्यांना खबर आली की बाबा आपला एकुलता एक मुलगा गेला आहे. कीर्तन थोडंसं थांबवून त्यांनी ते ऐकलं आणि लोकांना सांगितलं की मेले मेले कोट्यान कोटी रडू कुणाच्यासाठी. त्यांनी कीर्तन चालू ठेवलं, परंतु ते आपल्या मुलाला पाहायला गेले नाहीत. परंतु ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी निधन झालं, प महापरिनिर्वाण झालं, त्यावेळेस मात्र बाबासाहेब तर गेले, दर्शन घेतलं आणि सतत पंधरा दिवस ते रडत राहिले आणि त्यांना अपार दुःख झालं. आणि या दुःखातच वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी या महान संतांचं, मानवतेच्या पुजाराचं निर्वाण झालेलं आहे. तेव्हा माणसात देव शोधणारा हा महान संत, त्यांना मी प्रणाम करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.